स्वागत, मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुणे पोर्शे अपघात प्रकरणानंतर विश विशाल अग्रवालचं एक महत्त्वाचं कनेक्शन समोर येतंय. विशाल अग्रवालचं महाबळेश्वर कनेक्शन उघड झालंय. महाबळेश्वरमध्ये अग्रवालनं शासकीय मिळकत भाड्यातनं घेऊन या ठिकाणी फाईव्ह स्टार हॉटेल उभारल्याची माहिती ही समोर येते. शासनाच्या नियमांना धाब्यावर बसवून हे हॉटेल उभारण्यात आल्याचंही आता निदर्शनास आलंय. तसंच या हॉटेल विरोधात अनेक तक्रारी महाबळेश्वर नगरपालिकेमध्ये दाखल आहेत, मात्र त्यावर अद्यापही कारवाई झालेली नाहीये. स्वतःच्या वापरासाठी दाखवण्यात आलेलं हॉटेल पुन्हा दुसऱ्यांना भाडेतत्वावर देण्यात आलंय. असे अनेक नियम या ठिकाणी मोडण्यात आलेले आहेत. त्यामुळे विशाल अग्रवालचं हे भव्य दिव्य असं फाईव्ह स्टार हॉटेल महाबळेश्वरमध्ये आहे, मात्र ते सुद्धा अनधिकृत पद्धतीनं चालवलं जाते. नियम सगळे धाब्यावर बसवले गेलेले आहेत असे आरोप आता होऊ लागलेले आहेत. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. साताऱ्यातनं आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर आपल्या सोबत आहेत. सुजित, नेमकं कुठे हे फाईव्ह स्टार हॉटेल आहे आणि कोणकोणत्या नियमांना पायमल्ली करण्यात आलेली आहे, याबाबतच्या कोणकोणत्या बाबी आता समोर येत आहेत?
खरं तर महाबळेश्वरमधले जर हॉटेल्सच्या बाबतीत जर आपण म्हणायचं झालं, नुसतं अगरवाल कुटुंब नाही तर साधारण नव्वद टक्के जे हॉटेल अधिकृत आहेत. या अनधिकृत हॉटेल संदर्भात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवलेला होता, परंतु आता हे पोर्शे अपघाताचं प्रकरण समोर आल्यानंतर अगरवाल कुटुंबियांचं हे अनधिकृत हॉटेल आहे, जे एम पी जी क्लब म्हटलं जातं, ते तापा रोडला आहे, त्याच्या बाबतीत ही माहिती समोर आलेली आहे. खरं तर महाबळेश्वरमधले सर्वच्या सर्व बहुतांश जी मोठी हॉटेल्स आहेत ह्यांनी सगळ्या नियमांचं पायमल्ली केलेली केलेली दिसत आहे. एन्व्हायरमेंट ॲक्ट असेल, तसंच वृक्षतोडीच्या बाबतीतही नियम असतील, त्या सगळ्या नियमांना धाब्यावर बसवलेलं आहे आणि त्यात अगरवाल कुटुंब ही काही वेगळं नाही आहे. त्यामुळं अनेक अनेक वेळा पुण्यातील काही संस्था असतील, साताऱ्यातले काही सामाजिक कार्यकर्ते असतील, यांनी आवाज उठवलेला आहे की महाबळेश्वरमधले हे सगळे जे अनधिकृतपणा आहे. दुसरा गोष्ट म्हणजे महाबळेश्वरमध्ये नुसत्या हॉटेलमुळे प्रदूषण होत नाही, तर हॉटेल्समधनं निघण्या आहे ते पोल्युशन फार मोठ्या प्रमाणात निर्माण करते. अशी ही सगळी घटना महाबळेश्वरमधली आहे. आणि मी स्वतः आता या महाबळेश्वरच्या जवळ असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या गावात आहे, त्यांच्या घराच्या अंगणातच आता उभा आहे आणि एकंदर मुख्यमंत्र्यांनीही या बाबतीत आत्ताच तुर्तास तरी काही बोलण्याचं टाळलेलं आहे. मुख्यमंत्री आता बुलढाणाला रवाना झालेले आहेत आणि मुख्यमंत्री या बाबतीत या बाबतीत काय बोलणार का हे पण आपल्याला आज आज किंवा उद्या समजेल. प्रज्ञा.
नक्कीच सुजित, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अनधिकृत स्वरूपामध्ये अशी बरीच हॉटेल्स आहेत महाबळेश्वरमध्ये, त्यातलंच एक हॉटेल हे विशाल अग्रवालचं असल्याचं.